अजितदादा मुख्यमंत्री होणार अशी वारंवार चर्चा होत.
असं आहे, आज ती जागा रिकामी नाही, मग चर्चा कशासाठी करतात? अजितदादा नक्कीच महाराष्ट्राचे एक वजनदार आणि ज्यांना म्हणतात की लोकप्रिय नेते आहे आणि ते आमच्या पक्षाच्या नेतृत्व आज नाही, अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये करत आलेले आहे. काही नवीन गोष्ट नाही आहे. आणि असं आहे की कधी ना कधी, म्हणजे ठीक आहे, काम करणाऱ्या माणसाला आज नाही उद्या, उद्या नाही परवा संधी मिळत असते आणि अनेक लोकांना मिळालेली आहे. तर मग अजितदादांनाही उद्या नक्कीच, आज नाही म्हणजे उद्या, उद्याच्या नाही, उद्या म्हणजे कधी पण पुढच्या काळामध्ये नक्कीच त्यांना कधी ना कधी संधी मिळतील, अशी आम्ही पण त्या दिशेने काम करू.
केंद्राच्या विस्तारात मग तुमची संधी?
विस्ताराबद्दल कुठलीही चर्चा झालेली नाही. मला आता वाटतही नाही की केंद्रात काही विस्तार किंवा फेरबदल होणार आहे. हे उगीचीच चर्चा. ठीक आहे, आता मीडियामध्ये स्वाभाविक आहे, लोकांना असं वाटते की महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये सामील झालो होतो म्हणून काय केंद्रामध्ये काय आम्ही जातोय का? पण असा कुठलाही प्रस्ताव नाही, चर्चा नाही आणि एखाद्या वेळा फेरबदलही होण्याची शक्यता नाही.